नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त ना? मी दीपाली फूड अँड ट्रॅव्हलिंग या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला एक नवीन व्हिडिओ दाखवणार आहे, तो म्हणजे भांबेडचा बाजार. आज रविवार आहे आणि रविवारी भांबेडचा बाजार भरतो. मला खूप दिवस झाले हा बाजार पाहायचा होता आणि आज मी नेमकी कोकणातच आहे, तर मला हा रविवारसुद्धा भेटला बाजार दाखवण्यासाठी. मी रस्त्यातच आहे, पण रस्त्यात बघा म्हटलं तुम्हाला हाय हॅलो करावं म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर आपल्याला अजून जायला अर्धा तास आहे. माझ्या घरापासून जाण्याचा अर्धा तास रस्ता आहे. वेळ नाही घालवायचा आपल्याला. आणि मी आता पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते पण बाजारामध्ये. तोपर्यंत बाय. हे आहे कोकणातलं भांबेड गाव आणि आज आहे रविवार, तर रविवारी भांबेड गावामध्ये रविवारचा बाजार भरतो. सगळा बाजार आहे. तुम्हाला इथे प्लास्टिकच्या भांड्यापासून, फळभाज्यांपासून तुम्हाला सुकी मच्छी, ओली मच्छी सगळं काही भेटतं. कोल्हापूरचा सुद्धा बाजार इकडे येतो. तर आज आपण व्हिडिओमध्ये भांबेडचा बाजार बघणार आहोत. सुरुवातच इथून आहे प्लास्टिकच्या भांड्यांची. इथे आहेत फळभाज्या. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला सुद्धा तसाच सेम बाजार आहे. भाज्या स्वस्त आहेत. जो मुंबईचा भाव आहे त्याच्यापेक्षा थोडासा कमी, पण खूप छान वाटतोय हा बाजार. पालेभाज्या सुद्धा आहेत इथे. गर्दी खूप आहे. सकाळी आठ वाजल्यापासून एक वाजेपर्यंत हा बाजार भरतो.
हिची ही पाठीमागच्या साईडला तुम्हाला दुकानं दिसत, ही रोजची आहे. असा बाजार तुम्हाला मुंबईला सुद्धा दिसतो, जेव्हा आपला नॉर्मल मार्केट असतो तिथे सुद्धा. छोटी छोटी स्टीलची सुद्धा भांडी आहेत विक्रीसाठी. इथे डिशमध्ये तुम्हाला आलं आहे, लिंबू आहे, असे डिशमध्ये वाटे लावलेले आहेत. अ दादा, वांगीचा वाटा कसा आहे? छान अशी
गवार कशी विचार?
वांगी तुम्हाला दिसतात. गवारीचा सुद्धा वाटा डिशमध्ये लावलेला आहे. गवारी सुद्धा वीस रुपये आहे. मुंबई सारखंच आहे ते रगडापुरी, दहीपुरी, पाणीपुरीचा स्टॉल. इथे तुम्हाला फुलांची नर्सरी सुद्धा आहे छोटीशी, पण गुलाब खूप छान आलेले आहेत. पाठी तुम्हाला रेस्टॉरंट दिसतंय. हा कडधान्याचा स्टॉल आहे आणि तिथे आपण दोन तीन कडधान्याचे भाव विचारूया कसे आहेत ते. दादा, तुमच्याकडे कसं खोबरं किलो आहे?
खोबरं एकशे तीस,
एकशे तीस. ओके, इथे एकशे तीस रुपये किलो खोबरं आहे.
तीस आहे, एकशे वीस वाला पण.
आणि ह्या कडधान्यांचा थोडा भाव सांगाल का?
हिरवा वाटाणा एकशे दहा रुपये आहे, तूर डाळ एकशे नव्वद आहे, मूग डाळ एकशे तीस आहे, अख्खी मसुरा नव्वद, चणा डाळ पंच्याण्णव, मसूर डाळ पंच्याण्णव रुपये, काळा वाटाणा अठ्ठ्याण्णव रुपये, सफेद वाटाणा नव्वद रुपये किलो.
अच्छा, ओके ओके ओके. म्हणजे खूप रिझनेबल प्राइस आहे मुंबईपेक्षा तरी. खूप छान असा भाव आहे. म्हणजे गावाला असं बोलतात ना, खूप महाग अशी वस्तू भेटते, पण बिलकुल इथे महाग नाही आहे. मुंबईपेक्षा सुद्धा खूप कमी भाव आहे.
तो किती पाहिजे?
मसाल्याचा स्टॉल आहे, आपण त्यांच्याशी थोडंसं बोलूया. खोबरं चांगलं दिसतंय मला. ताई, ताई, हे खोबरं कसं किलो आहे? एकशे वीस रुपये किलो खोबरं आहे, स्वस्त आहे. मुंबईला अडीचशे ते तीनशे रुपये किलो खोबरं आहे.
हे सगळे गरम मसाले आहेत आणि हा रेडी केलेला मसाला आहे पूर्ण, म्हणजे तुम्हाला मिक्स करायची गरम मसाल्याची गरज नाही. आपण त्याचा भाव विचारूया.
पाहिजे.
ताई, हा मसाला कसा आहे?
हा शंभर रुपये पन्नास रुपये.
आ, कसा किलो कसा आहे? कि म्हणजे कि, पाव किलो आहे की किती आहे?
पाव किलो नाही, तीनशे ग्राम.
आ तीनशे ग्रॅम.
तीनशे ग्राम.
हा तुम्ही मिक्स मसाला बघताय, म्हणजे गरम मसाला. तुम्हाला घेऊन असा वेगळा गरम मसाला करण्याची गरज नाही आहे, तर एकत्रच त्यांनी करून दिलेला आहे. हा तीनशे ग्रॅम आहे, शंभर रुपये. आणि हा त्याच्यापेक्षा दीडशे ग्रॅम आहे, हा पन्नास रुपये आहे.
शेवट बाजार आहे.
म्हणजे असे गरम मसाल्याचे वगैरे वाटे सुद्धा लावलेले आहेत. आणि हा कसला मसाला आहे ताई? हा मसाला
हा बेडगी मिरचीचा आहे, तो लवंगी मिरची.
आणि हा मालवणी मसाला नाहीये का?
मालवण मसाला येतो का संपलाय.
अच्छा, फ्रूट बाजार सुद्धा आहे. इथून आता तुम्हाला सुक्या मच्छीचा बाजार दिसणार आहे. आपण आता थोडं सुक्या मच्छीच्या स्टॉलवर जाऊया आणि त्याचा भाव विचारूया किती आहे तो. माझी बहीण सुद्धा घेते. दादा, जरा जवळ्याची किंमत सांगा ना. हा तीनशे रुपये किलो जवला आहे, तीनशे वीस, साडेतीनशे. ही सहाशे रुपये किलो कर्दी आहे, सहाशे रुपये किलो बोंबील आहेत, पाचशे. आणि हा चारशे रुपये किलो सुकट आहे. मच्छी खूप महाग आहे, तरीसुद्धा तरीसुद्धा लोक पावसासाठी सुकी मच्छी घेऊन ठेवतात. आणि मुंबईला सुद्धा फक्त दोनशे तीनशे रुपयाचा फरक आहे मुंबईमध्ये आणि गावामध्ये. आणि छान असं चाळून वगैरे देत आहेत तो जवला सुका किंवा कर्दी. तर दुसऱ्या स्टॉलवर आलेलो आहोत, तिथे जवला खूप जरा चांगला वाटतोय. दादा, मला भाव सांगा ना, त्या जवल्याचा भाव किती आहे?
तीनशे, दोनशे,
हा दोनशे रुपये किलो आहे, तो तीनशे आहे ह्याचा.
ही अडीचशे, ही चारशे.
आणि ओके, इथे खूप जरा कमी भाव मला वाटतोय. आणि ही कर्दी कशी आहे? लाल कर्दी?
लाल कर्दी चारशे रुपये किलो आहे.
ओके, बोंबील
भूमी सहाशे, पाचशे.
सहाशे पाचशे. आणि ही सुकी कर्दी दोनशे रुपये किलो. इथे खूप कमी भाव आहे.
हा सुक्या मच्छीचा स्टॉल आहे. इथे माझ्या आवडीची मच्छी आहे.
हो दिलं दाखव, राग नको माणूस.
सडवा नाही बारीक, सडवा बारीक
नाही काय बांगडा होता संपला.
शेंगट्याची आहे ना, शेंगटा आहे ना.
हा शेंगटा आहे. हा शेंगटा सुकी मच्छी खाऱ्याची. आपण याचा भाव विचारूया किती आहे तो. ओ काकी, भाव कसा आहे?
दोनशेला एक, एक शंभरला एक.
एक दोनशेला. ही शं दोनशेला एक आहे आणि ती शंभरला एक आहे.
मावशी तिघांचं काय ते बोला ना.
तीनशे द्या.
तीनशे नाही, लय महाग बोलतोय.
अहो तीनशे लेखा काय करायचं?
खूप महाग असते ही मच्छी, पण खूप छान लागते केली की खूप छान लागते.
ते आता हाय, आता हाय का तीस तीस हे आता ताज्याला दीडशे रुपये एक आहे.
माझी बहीण घेते, माझी बहीण घेते ही मच्छी आहे. आता पावसाचे दिवस थोडेफार आहेत, त्यामुळे खारी मच्छी आणि सुकी मच्छी खूप महाग असते इकडे.
बघ किती तुकडे कसे करायचे.
तीन शेंगटे घेतलेले आहेत आम्ही, दोनशेला तीन दिले. काय बारीक करा तुकडे, एकदम मोठे नको. ही मच्छी तुम्हाला जर बाहेर ठेवायची असेल तर अजून दोन तीन ऊन लागतात आणि जर फ्रीजमध्ये ठेवायची असेल तर तुम्ही एक पॅक बंद डब्यात ठेवू शकता. आपली मच्छी कापून झालेली आहे.
पातळ कापा.
त्या मच्छीचा भाव काढूया आपण कसा आहे तो. काकी जरा मच्छीचा भाव सांगा ना. हलवा कसा आहे हा? तीन, म्हणजे मुंबईचाच भाव आहे. हजार रुपयाला तीन हलवे आहेत. आणि टोळ कसे आहेत? किती? एक दोनशेला एक, दोनशेला एक टोळ आहे, म्हणजे खूप महाग आहे. गावची मच्छी अशी नाही दिसत आहे, सगळी मुंबईलाच असते मच्छी, त्या सगळ्या इथे आहेत. हे गेजर कसं आहे काकी? दोनशेला दोन. हे छोटे गेजर आहेत, दोनशेला दोन आहेत, म्हणजे शंभरला एक आहे. ही मच्छी नॉर्मली आपल्याकडे असते. हे भांबेडचं रिक्षा स्टँड आहे. इथून तुम्हाला दिवाळवाडी, दैतवाडी तुम्हाला इथून रिक्षा भेटणार आहेत. म्हणजे जे कोरले जो गाव आहे वरचा भांबेडमधला, तिथे ह्या सगळ्या रिक्षा जातात.
जेव्हा रिक्षा नव्हती, आम्ही लहानपणी जेव्हा गावाला येत होते तेव्हा आम्ही ह्या रस्त्याने आतनं गावामध्ये जात होतो आमच्या. कमीत कमी दीड तासाचा रस्ता आहे पायी चालत, पण खूप मजा यायची चालताना. आणि आत्ताच तो रस्ता खूप लांब वाटतो. खूप मोठा बाजार असतो रविवारचा आणि प्रत्येक गावकऱ्यांना रविवारच्या बाजारमध्ये खूप काही घेता येतं. आपला आजचा व्हिडिओ झालेला आहे. खूप छान वाटलं मला आजचा व्हिडिओ करताना, तुम्हाला पेडदेवचा बाजार दाखवताना. मी बाजार दाखवता दाखवता सुकी मच्छीसुद्धा खरेदी केलेली आहे. जर तुम्ही इकडचेच कुठचे असाल तर या पेडदेवच्या बाजारामध्ये नक्की या, तुम्हाला सुकी मच्छी खूप छान भेटेल. पण पाऊस एकदा सुरू झाल्यानंतर बाजार हा बंद होतो, त्यामुळे जर पुढचा संडे जर तुम्हाला भेटला तर तुम्ही नक्की या बाजाराला. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. आणि लवकरच आपण भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय.